महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री, निर्भीड आणि निश्चयी नेतृत्व, कणकवली विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाचं अभिष्टचिंतन आणि मनपूर्वक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री अनिल शामू शिंगाडे, संस्था अध्यक्ष, सिंधुदुर्ग साईकृपा अपंग शक्ती बहुउद्देशीय शिक्षण संस्था, जिल्हा समन्वय, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र सिंधुदुर्ग, जिल्हा संयोजक, भाजपा दिव्यांग समिती, सदस्य, पालकमंत्री दिव्यांग समिती सिंधुदुर्ग, अठराहून अधिक पुरस्काराने सन्मानित.